पंधरा मिनिटात. हा ते ट्रॅक्टरला आहे ना, मकाच ती टायलीच वाढलेली, त्याला थापावं लागेल उद्या दिवस मका सोडून. हा ती टायलीन तीच वाढलेली, येळस कुठं सोडीत बसतो त्याला. ती मका गोळा करायची अजून थोडी राहिली. उद्याच्या उद्याच्याला मोकळं होईल. कुठं गोपीत नाही तुला लाख त्याला अजून काकऱ्या करायच्या. अरे मग थमथम वाळू दे थोडा वारला तर, नाही तर रोट्याने देईन फेकून दे बरोबर. वजन राहणार काय ऐकत नाही लगेच. कुठं राहणार तुला काय करायचं काय नाही, रोप लावाय आले काय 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 करायचं? गहू लावित नाही, गहू फेकी देत. हा मग थांबा दोन दिवसात लगेच कंप्लीट करून देतो. एका दिवसात रोटर आणि टाकर आणि अवजार घेऊन आलं की रोटर हाणून काकरे हाणून वाफ पाडून देतो लगेच. आहे का नाही?
प्रसिद्ध बागायतदार विजू महाराजाच्या बागात आलोय आपण.
मी मी प्रत्येक याच्यात गुंजतून कळी तेच कस काय झाडांना.
लय तेज आहे.
हा माशी बघ आत्ताची कण ती वेगळाच किडा आहे तिथं.
दादाच्या बागातून आलेलं आहे.
मग अजून मी सोलमन नाही घेतलं याच्या. ही बघ कळी.
या सोलं मग का नाही आणलं?
हम्म. उद्या याला कावसा मिक्स किंवा बलबिल राहणार उद्याच्या. कळी बघ ना कसली लाठी निघली आहे मग.
बागा महाराजाच्या बागाला काही.
ही बघ मादी आहे बरं का. हो हो ही लांबकी बी मादी आहे. इथंच पाच मादी आहेत या झाडा.